नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी पुन्हा एकदा anwar bhai तुमचे सर्वांचे आपल्या लाडक्या चॅनलवर म्हणजे saibaba dairy farm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर कृपया करून saibaba dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि बऱ्याच दिवसापासून आपण हा व्हिडिओ टाकला नव्हता, पण आता आपण सोशल मीडियावर हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर ज्या पशुपालक मित्रांना गाई खरेदी करायची आहे किंवा कालवडी खरेदी करायची आहे, दुधारू गाया खरेदी करायची आहे किंवा दूध गाभण गाई खरेदी करायची आहे, तर त्या पशुपालक मित्रांनी निश्चितपणे आम्हाला कॉल करावे. आमचा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि मार्केटमध्ये येऊन तुम्ही गाई खरेदी करू शकता किंवा फार्मवर येऊन गाई खरेदी करू शकता. गुरुवारपासून तर बुधवारपर्यंत गाय विक्रीसाठी कंटिन्यू अवेलेबल असते. तर मित्रांनो, तुम्ही जर गाई खरेदी केली तर तुम्हाला मार्केट कमिटीच्या नियमानुसार सर्वप्रथम सडमुखे अंगपडीची गॅरंटी मिळणार आहे, सोबत दूध गॅरंटी पण मिळणार आहे आणि तुम्हाला इथे ट्रान्सपोर्टची सुविधा पण मिळणार आहे आणि राहण्याची सुविधा पण मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही 100% येऊ शकता, खात्रीशीर गाया खरेदी करू शकता आणि जर तुम्हाला जागेवर दूध पिळून गाई पाहिजे असेल त्या पण गाया तुम्हाला मिळतील, पण त्यासाठी गाईची किंमत त्या दुधाच्या आणि त्या गॅरंटीच्या हिशोबावर ठरवली जाईल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या 7 ते 8 गायी विक्रीसाठी आलेल्या आहे. प्युअर HF क्वालिटीच्या गाय आहे आणि पहिल्या वेतनाच्या काही आहे, दुसऱ्या वेतनाच्या काही गाय आहे, म्हणजे एकूण 7 ते 8 गायी विक्रीसाठी आहे. त्याच्यामध्ये 2 गाया वेललेल्या आहे, एकी खाली खोंड आहे तर एकी खाली कालवड आहे. तर ज्या पशुपालक मित्रांना खरंच इमानदारीने जर गाई खरेदी करायची असेल तर त्यांनी 100% Anwar भाईशी कॉन्टॅक्ट करावा. तर पत्ता सांगतो तुम्हाला मित्रांनो, पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. शिर्डीपासून दक्षिणेला 20 किलोमीटरच्या अंतरावर गाव कोल्हार बुद्रुक आहे आणि कोल्हार बुद्रुकपासून तर पश्चिमेला 6 किलोमीटर अंतरावर लोणी मार्केट हे गाव आहे. तर तुम्ही चांगल्या गाया खरेदी करण्यासाठी फार्मवर येऊ शकता, मार्केटमध्ये येऊ शकता आणि सोबत तुम्ही गाई खरेदी केली तर तुम्हाला मार्केट कमिटीचा दाखला करून देण्यात येईल. तर मित्रांनो, जास्तीत जास्त गाई खरेदी करण्यासाठी येत चला आणि गायांच्या किमती 60,000 पासून तर 1.5 लाखपर्यंत गायांची किमती आहे. सध्या जरी दुधाला भाव जर कमी असला तरी पण गाईची बॉडी स्ट्रक्चर, गाईची क्वालिटीवरून गाईचा भाव ठरवला जात आहे.
गाय कितव्या वेतनापर्यंत दूध काढू शकते, कितन्या वेतनापर्यंत ती आपल्या फार्मवर राहू शकते, याच्यावरूनच गाईची किंमत ठरते आणि दूध पण चांगले मिळते. मित्रांनो, ज्या गरजूवंत शेतकरी मित्रांना, पशुपालक मित्रांना, माईबापांना जर गाई खरेदी करायची आहे, त्यांनी 100% आपल्या साईबाबा dairy फार्मशी कॉन्टॅक्ट करावे. साईबाबा dairy फार्मचे व्यवहार एकदम पारदर्शक, सुंदर, स्वच्छ आणि रोखठोक आहे. कोणत्याही प्रकारची इथे फसवणूक होत नाही. कोणत्याही शेतकरी मित्राला बळजबरी करून गाई दिली जात नाही. तुम्ही येऊन स्वतः पण गाई खरेदी करू शकता, आमच्या मार्फत गाई खरेदी करू शकता, आमच्या गाया खरेदी करू शकता, इतरांच्या पण गाया खरेदी करू शकता. त्याच्यावर तुमचं कोणतंही बंधन नाही. तुम्ही संपूर्णपणे स्वतंत्र आहात आणि आम्ही पण स्वतंत्र आहोत. तर मित्रांनो, 100% या आमच्याकडे गाई.